नमस्कार, माझे नाव पूनम बालाजी टारफे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबी, केंद्र खडकत भू, तालुका जिल्हा हिंगोली येथे मी सहावी शिकत आहे. आम्ही दररोज शाळेत शाळेत जाताना असताना आम्हाला आमच्या शाळेबाहेर एक लिंबाचे झाड, त्या लिंबाचे झाड आहे. त्या झाडाखाली एक आजोबा एक आजोबा काही तयार करत होते. ते आम्ही दररोज बघायचो. एके दिवशी आम्ही सर्वजण सर्वजण त्या आजोबाकडे गेलो आणि त्या आजोबाला विचारले, तुम्ही कोणकोणत्या वस्तू तयार करता? ते आजोबा म्हणे, इळा, कुऱ्हाड, चिमटा, पहार, पास यासारखे अनेक वस्तू वस्तू बनवतो. त्यानं त्या वस्तू अशा त्या वस्तू अशा बनवतात हे आन आम्ही पा पहिले व त्यानंतर आम्ही हे एका वहीवर लिहून ठेवले. काही दिवसानंतर सरांनी सरांनी आम्हाला प्र प्रत्यक प्रत्यक्ष त्या ने ठिकाणी नेले व सर्व माहिती माहिती दिली. आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.